नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे बेसनाचे धिरडे म्हणा किंवा बेसन पोळी म्हणा किंवा बेसनाचा चिल्ला कसं बनवायचा हे बघणार आहोत. आणि हे ना एकदम मस्त असं परफेक्ट बेसनचे धिरडे बनवून तयार होते. हे बघा, हाताला अजिबात चिकटत नाही आणि त्यासाठी ना व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, कारण मी व्हिडिओच्या शेवटी टिप्स देणार आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना आपल्याला एका बाउलमध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घेतले. आता ना यावरतून ना आपल्याला जिरं घालायचं आणि अगदी चिमूटभर हळद घालायची. आणि आता आपल्याला बारीक मिरचीचे तुकडे करून घालायचे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता ना यावरतून कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं झालं की यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला ना असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालायचं, थोडासा अंदाज घ्यायचा. असं परफेक्ट बॅटर आपल्याला याचं बनवून घ्यायचं. आता ना हे बघा, या प्रकारे आपल्याला याचं असं मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि आता हे काय करायचं, तोंडाला लावून घ्यायचं <laughs> नाही, याचं आपल्याला बेसनाचे धिरडे बनवायचे. आता ना तवा आधी नॉनस्टिक करून घ्यायचा. तर त्यासाठी ना तेल सगळं तेल सोडायचं, वरतून पाणी टाकायचं आणि सगळं पाणी असं याचं निघू द्यायचं. आता आपला हा नॉनस्टिकचा तवा तयार झालेला आहे. आता ना परत एकदा तेल सोडायचं आणि हे तेल सगळीकडे असं चांगलं पसरून घ्यायचं. हे तेल पसरून घेणं अनिवार्यच आहे, नाहीतर मग बेसनाचे धिरडे तव्याला चिकटून बसतात. आता हे बघा, आपलं मस्त असं परफेक्ट बॅटर बनवून तयार आहे. या प्रकारे याची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता ना हे असं आपल्याला तव्यावरती बॅटर पसरून घ्यायचं आणि सगळ्यात आधी एक खात्री करायची आपला तवा गरम आहे की नाही, किंवा जर तवा चांगला गरम नसेल ना तर बेसनाचं धिरडं कधीच उलटल्या जात नाही. मी ना भरपूर वेळा ट्राय केलं आणि मग तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. त्यामुळे इथून पुढं तुम्ही जर ही रेसिपी बनवणार असेल ना तर माझ्यावरती शंभर टक्के विश्वास ठेवून तुम्ही ह्या बेसनाचे धिरडे बनवून बघा, अजिबात तव्याला चिकटणार नाही. आता ना कढई ना तेल सोडून घ्यायचं आणि वरतून असं धिरडं पूर्ण असं कोरडं कोरडं होत आलं की लगेच याची बाजू मोकळ्या करून घ्यायची आणि असं याला पलटून घ्यायचं. मी ना बऱ्याच वेळेस एक चूक करायची, काय माहिती का, बेसनाचे धिरडं उलट उलटताना जास्तच घाई करायची. अगदी थोडंसं वरतून असं त्यामध्ये पाणी जरी असलं ना तरी मी ना उलटणं घालायचे आणि कसं निघत नाही याचा प्रयत्न करायचे आणि ते ना पूर्ण असं मोडून जायचं. तर आता ना एकदम मी असं परफेक्ट बेसनाचे धिरडे बनवायला लागली, म्हणलं चला तुमच्यासोबतही शेअर करा. हे बघा असं वरतून असं मस्त क्रिस्पी आणि जाळीदार हे आपलं धिरडं तयार झालेलं आहे. आता दोन्ही बाजूने चांगले भाजून घेतलं की ना तसं प्लेटमध्ये काढून घ्यायचं, किंवा जर तुमच्याकडे जाळी असेल ना जाळीवरती काढून घ्यायचं, म्हणजे ते कसं बऱ्याच वेळ क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतं. आता ना याचं दुसरंही धिरडं आपण बनवून घेऊया. आता तेल सोडायचं, आता ना वरतून असं धिरडं सोडायचं आणि असं पातळ सोडायचं, म्हणजे कसं खायलाही छान लागतं आणि एकदम असं जाळीदार आणि कुरकुरीत तयार होतं. तर जाड जर झालं ना तर मग ते खायला असं व्यवस्थित चांगलं लागत नाही, ते एकदम असं पिठलं खाल्ल्यासारखंच लागतं. आता हे सगळं झालं हे बनवून परत दुसरी तीच टिप्स, वरतून सगळं पाणी निथळेपर्यंत याला धक्का लावायचं नाही, कडेने फक्त तेल सोडून घ्यायचं. जोपर्यंत सगळं वरचं पाणी जात नाही तोपर्यंत असं त्याला वरती धरून ठेवायचं वाटलंच तर. हे बघा मस्त असं आपलं मग कुरकुरीत आणि जाळीदार बेसनाचं धिरडं तयार होतं. आता याला पलटी मारून घ्यायचं, दुसऱ्या बाजूने चांगलं भाजून घ्यायचं. आणि आता या स्टेजला आलं की ना गॅस एकदम कमी करायचा आणि कमी गॅसवरती हे आपल्याला दोन मिनिट तरी चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आपलं हे धिरडं ना एकदम असं वरतून एकदम कुरकुरीत जाळीदार आणि अजिबात हाताला न चिकटणार हे धिरडं तयार होतं. आणि मुख्य म्हणजे हे पूर्णपणे गोल धिरडं तयार झालं आहे, नाहीतर मग याचे तुकडे होतात. आता आपले दोन्ही धिरडे बनवून तयार झाले आहे. वरतून ना थोडीशी कोथिंबीर घालायची, कांदा घालायचा आणि हे असं मस्त असं बेसनाचे कुरकुरीत धिरडे तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे बघू शकता की मस्त जाळी आली, हातालाही चिकटत नाही आणि बेसनही लागत नाही. आवडलं तर एक लाईक नक्की करा. पुन्हा व्हिडिओ नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.